आशीर्वादाने जबाबदारी मिळाली आज पाचव्यांदा आमदार झालो आज मंत्री म्हणून काम करण्याची जबाबदारी मिळाली मला इथे सुनील मोरे पाटील सांगत होते की ते पोलीस वगैरे तसं असं पण शेवटी मला एक माहिती आहे की या गोष्टी आज आहेत उद्या नाही आज मंत्रीपद आज आहे उद्या नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे डोक्यात या गोष्टी जाऊन द्यायच्या नाहीत हे माझं अगदी स्पष्ट मत आहे आणि पोलिसांचं प्रोटेक्शन कुणाला लागतं जे काही चुकीचं करत असतात त्यांना आपण कुठं आपण कुठं काही केलेलं नाही कुणाचं काय काढून घेतलेलं नाही कुणाचं काय लाटलेलं नाही किंवा कुठं काय आपण चोऱ्या मार्या किंवा काय असं काही केलेलं नाही ते आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे तरी मा त्यांनी आधी प्रशासनानं दोन गाड्या दिल्या होत्या मी दोन्ही पाठवून दिल्या मग मला कलेक्टर साहेब आपल्या आधीचे त्यांचा फोन आला की म्हणले आमदार साहेब एक गाडी तरी राहू दे माग ते आम्हाला प्रॉब्लेम होतो तुम्ही आता फिरणार लोक येणार म्हटलं साहेब ती काय म्हंटल ती गाडी घेतो ती गाडी म्हटलं माग ठेवायची म्हटलं पुढं नाही गेली ती पुढे गेली की त्यांचं गे तो सायरन सुरू झाला की गावात सगळे मला शिवाय देणार की कालपर्यंत बाबा असे एकटे करायचे आता गोंगाळ वाजत अजिबात पुढं गाडी नाही माझ्या माग गाडी ठेवतो म्हटलं तुम्ही म्हणताय म्हणून एक गाडी ठेवतो म्हटलं गावामध्ये कुठेही सायरन वाजवायचा नाही हे त्यांना आल्या आल्या पोलिसांना सूचना दिल्या की अजिबात साताऱ्यामध्ये आणि माझ्या ह्या ह्याच्यामध्ये कुठेही गाडीचा सायरन लावायचा नाही आणि कुठेही लोकांना आता मला माहित आहे ना तर मी आपण सिग्नलला कुठेही उभा असलो मध्ये तो भोंगा माग वाजत आलाय की आपल्याला व्हायचा घेतो आपल्या ज्यावेळेला एवढं कळतंय की आपल्याला व्हायचा घेतो दुसऱ्यांना कसं वाटत याचा विचार आपण केला पाहिजे की आपल्यावर ना पण आपण केलं पाहिजे शेजारी असणाऱ्या माणसाला कसं वाटत फक्त मी आमदाराचा मंत्री झालो म्हणजे मी काही करू शकतो असं नाही त्यामुळे नक्कीच ते जेवढं मला माझ्या लोकांमध्ये आता हे सगळं सुनील पाटला सांगितलं ते ठीक थी आहे मंत्री झाले झाले लातूरचा आता पालकमंत्री केलं वगैरे शेवटी लक्षात ठेवा मी सातार गरज आहे मी कुठं जाणार आणि आता हे काम बघायला फिरायला लागल मान्य तुम्ही थोड थोडं एका दिवस आठवड्यातलं इकडे येणं आता कमी होणार झालेलंच आहे छोटी जबाबदारी आहे राज्याची जबाबदारी आहे पण राज्याची जबाबदारी जरी असली तरी आधी कर्तव्य जे आहे ते सातारकरांसाठी आहे जावळीकरांसाठी आहे मग ते कर्तव्य महाराष्ट्रात कुठं जरी असलो तरी जे काय आज मला अधिकार ताकद तुमच्यामुळे मिळाली आहे त्या माध्यमातून सातारसाठी जावळीसाठी कायम काम